तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कोल्हटकर महाविद्यालयात व्यसनमुक्ती व एड्स जनजागृती कार्यशाळा. जळगाव जामोद येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयात व्यसनमुक्त समाज व एड्स जनजागृती या विषयांवर आधारित विशेष कार्यशाळा पार पडली. युवक हा देशाच्या विकासाचा आधारस्तंभ असल्याने त्यांना नशेमुक्त राहणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन बुलढाणा प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राच्या संचालिका राजयोगिनी उर्मिला दीदी यांनी केले. कार्यशाळेचे आयोजन महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व रेड रिबन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच प्रजापिता ब्रह्मकुमारी युवा विभागाच्या सहकार्याने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई यांनी भूषविले. यावेळी मंचावर जळगाव जामोद प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राच्या संचालिका राजीवनी जयश्री दिदींची उपस्थिती होती. नशामुक्त भारत अभियानाची प्रेरणा. ही कार्यशाळा बारा ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या पार्श्वभूमीवर मिशन स्पंदन नशामुक्त भारत अभियानांतर्गत आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि माता सरस्वती यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आपल्या मार्गदर्शनामध्ये उर्मिला दीदींनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की नशेच्या आहारी गेल्यास व्यक्तिमत्व विकासाला अडथळा निर्माण होतो, म्हणून युवकांनी मानसिक व शारीरिक आरोग्य जपत कुटुंब व समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडावी. या प्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ देण्यात आली. शपथवाचन प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राचे श्री ब्रह्मकुमार उमाकांत भाई ढगे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि मार्गदर्शन कार्यक्रम समन्वयक डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी केले. त्यांनी कार्यक्रमाची उद्दिष्टे मांडताना बलशाली भारतासाठी सक्षम युवाशक्ती गरजेची असल्याचे सांगितले. पाहुण्यांचा परिचय प्रा. डॉ. गोपाल भड यांनी करून दिला. अध्यक्षीय भाषणातून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संचालन बी ए भाग तीन ची विद्यार्थिनी कुमारी गायत्री संतोष ढगे यांनी केले, तर कुमारी रेणुका दंडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला जळगाव जामोद प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राचे साधक शरद कांतीलाल भाई जाधव, मोतीराम भाई ताडे, गणेश भाई, सुनील ताडे तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रा. विनोद बावस्कर, प्रा. अर्चना जोशी, प्रा. सचिन उंडकाट, श्री गजानन वानखडे, प्रा. उमरकर, श्री समाधानजी निलजे, बाबुरावजी चव्हाण आणि मानसी कुलकर्णी यांसह अनेकांनी परिश्रम घेतले.
या उपक्रमातून युवकांमध्ये नशा व एड्सविषयी जागरूकता निर्माण होऊन समाजाच्या आरोग्यपूर्ण भविष्यास हातभार लागेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.